हरवली होती दुकानातून मराठी हरवली होती हॉटेल रिक्षा टॅक्सीतून मराठी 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 हरवली हरवली होती मराथी हरवली होती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल तितक्या जाडसाने ती होईल अशी मी मला खात्री आहे साहेबांनी साहेबांनी प्रयत्नांची शिकस्त केली मराठी भाषा अभिजात झाली <थी> शाळा शाळांमधून मुलांना मराठी भाषा सक्तीची झाली शासन प्रशासन सगळीकडे मराठी भाषा रुजू लागली आता दुकानावर पाट्या मराठीच मोबाईल वर सुद्धा मराठीत ऐका प्राईम टाइम थिएटर मध्ये बिल्हास्त मराठी चित्रपट पहा सत्तेच्या सारेपटात सगळे राजकारणी गुंतलेले असताना कोण उभं राहतं मराठी सांग तो, तो बोलतो जातीच्या आपल्या मनात काढतो खोट आपल्या कानातलं त्याला पटलं नाही काय खोक्याच नाही पटलं मतांच्या वोक्याच जो बोलतोय खरं मांडतोय खरं वागतोय खरं तो सगळ्यांच्या वर सगळे आजमावले आता खऱ्या पाठी <खाँगी> राहायचं आहे स्वतःच आयुष्य घडवायचं आहे आता टंगडी टंगडी नाही पाहिजे नाही पाहिजे नाही पाहिजे आता राज आता पाहिजे आता राज आता पाहिजे आता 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 सत्ता हातात देऊन पाठी उभं राहून भाऊ प्रचाराला गावात गावात जाऊ Рашта, Крепотета, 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 Рашта, Крепотета,